मीन राशी. नमस्कार मंडळी, मी ज्योतिष महागुरु डॉक्टर पंकज शास्त्री घेवारे गुरुजी आपल्या सर्वांचं Trimbakraj Jyotish या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. आज आपण गुरु महाराजांचं होणारं राशी परिवर्तन, या राशी परिवर्तनाचा मीन राशीच्या जातकांवरती होणारा परिणाम या विषयाची माहिती पाहणार आहोत. तत्पूर्वी एक महत्त्वाची सूचना, आपण जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. याचबरोबर आपल्या जीवनामध्ये काही समस्या आहेत, अडचणी आहेत ज्याचं निराकरण होत नाही आहे. गुरुजी शिक्षण पूर्ण झालंय मुलांचं, त्यांना नोकरी लागत नाही आहे. नोकरी आहे गुरुजी, वय होत आलंय, त्यांचा विवाह होत नाहीये, चांगला मुलगा मिळत नाही की चांगली मुलगी मिळत नाही, स्थळ येत नाहीये घरापर्यंत, काय करावं? विवाह झालाय, चार वर्ष पाच वर्ष सात वर्ष लोटले गेलेत, संतती होत नाहीये. नेमकं कधी आमच्या नशिबामध्ये हे सुख लिहिलेलं आहे? विदेशात राहावं की मायदेशी राहून कार्य करावं, व्यवसाय करावा की नोकरी करावी, वास्तू घ्यायची आहे, वाहन घ्यायचंय, सुख उपभोग गोष्टी घ्यायच्या आहेत, कधी घ्याव्यात? आमच्या स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवर आपण संपर्क करा, फोन करा. आमचे ज्योतिष एक्सपर्ट तुम्हाला योग्य असं मार्गदर्शन करतील, ज्यानं आपल्या आयुष्यातील अडचणी संपूर्णतः दूर होण्यासाठी मदत होईल. गुरु महाराजांचं राशी परिवर्तन म्हटलं की प्रत्येक मनुष्याला कुतूहल असतं, गुरु महाराजांनी माझ्यासाठी नेमकं काय आणलेलं आहे. आणि गुरु महाराजांचं राशी परिवर्तन हे संपूर्ण सजीव सृष्टीवरती परिणाम करणार आहे. एक वर्षात एकदा गुरु महाराज राशी परिवर्तन करतात, म्हणून त्या परिवर्तनाला विशेष महत्त्व आहे. दोन हजार पंचवीस या वर्षामध्ये वैशाख कृष्ण पक्षातील द्वितीया म्हणजे चौदा मे दोन हजार पंचवीस बुधवारी रात्री दहा वाजून पस्तीस मिनिटांनी गुरु महाराज वृषभेतनं मिथुन राशीमध्ये राशी परिवर्तन करताय. गुरु महाराजांच्या राशी परिवर्तनाचा जो पुण्यकाळ आहे तो रात्री आठ वाजून चौवेचाळीस मिनिटांपासून ते रात्री बारा वाजून सव्वीस मिनिटांपर्यंत आहे. गुरु महाराज मीन राशीसाठी रौप्य पादान येता याची फलप्राप्ती अत्यंत शुभ आहे. सगळ्या गोष्टींची सुखांची प्राप्ती करून देण्यासाठी गुरु महाराज आले. चतुर्थातील गुरु वाहन सुख देतो, वास्तूचं सुख देतो, शेत जमीन घेण्याचं सुख देतो, आईचं प्रेम देतो, वात्सल्य देतो, तिच्या मातुल घराण्याकडील जमिनीची प्राप्ती करून देतो. काय विचारावं, अगदी आनंदी आनंद गडे इकडे तिकडे चोहीकडे. अत्यंत मोठा सुखाचा वर्षाव करणारा गुरु महाराजांचा कृपेचा हा वर्षाव तुम्हाला अनुभवायला मिळणार आहे.
याचबरोबर आतापर्यंत जे जे म्हणून काही आपण धावपळ केली, कष्ट केले, त्या कष्टाचं चीज कष्ट केल्यानंतर तो आनंद उपभोगायचा असतो, तो मिळत नव्हता. सारखी वनवन, धावपळ, दगदग, ही सगळी आपली संपूर्णता ही धावपळ थांबते आहे. कुठेतरी आराम, कुठेतरी विश्रांती मिळतीये. सुंदर असा हा घटनेचा योग गुरु महाराजांच्या राशी परिवर्तनाने येतोय. बारा वर्षानंतर ते चतुर्थात आले, सुख देण्यासाठी आले, वरद हस्तान देताय. जे जे चिंतले ते ते देतो तो चिंतामणी, या उक्तीप्रमाणे गुरु महाराजांची कृपेची वर्षाव. गुरु महाराजांना तीन प्रकारच्या दृष्टी सांगितल्या, त्यांना अमृत दृष्टी म्हटलंय. चतुर्थातनं पंचम दृष्टी गुरु महाराजांची जाते अष्टमावरती, म्हणजेच गाडीच्या ऍक्सिडेंटला, अपघाताला रोख लावताय, आयुर्मानामध्ये वाढ करताय, शरीर व्याधी पीडा तुमची कमी करताय, फसवण्यापासून तुम्हाला वाचवताय, अचानक धनप्राप्ती करून देताय मीन राशीच्या लोकांना गुरु महाराज. अगदी आपली पिशवी कमी पडेल, आपलं मागणं कमी पडेल, परंतु दातृत्व गुरु महाराजांचं कमी पडणार नाहीये. ही शाश्वती आहे, ही फलप्राप्ती आहे तुम्हाला खऱ्या अर्थानं. गुरु महाराजांच्या या पंचमदृष्टीचा जो जो म्हणून काही आपल्याला उपयोग करून घेता येईल, विशेष करून जे जातक लॉटरीचं तिकीट असेल, विमा एजंट असेल, कोणाला शेअर मार्केटची आवड असेल, कोणाला खरेदी विक्रीचा व्यापार करायचा असेल, अत्यंत लाभप्रद आहे. गुरु महाराजांची दुसरी अमृत दृष्टी म्हणजे सप्तम दृष्टी दशमावरती आहे, मोठ्या कीर्तीवरती, मोठ्या पदावरती आरूढ होण्याचा योग आहे. कर्तव्याची जाणीव करत असताना खऱ्या अर्थानं ते शाश्वत सत्य त्रिवार आपल्याला मिळण्याचा योग आहे. राजकीय पद मिळू शकतं, अगदी आमदार खासदार लेवलपर्यंत, मंत्रिपदापर्यंतचा प्रवास आहे, अत्यंत सुखकर आहे, शुभकर आहे, लाभप्रद आहे. वडिलांची सेवा करा, आई वडिलांची, त्यातनं खऱ्या अर्थानं तुम्हाला मेवा मिळेल. काही दुखतंय, दवाखान्यात जायचं, पहिलं सगळे कामं सोडून आई वडिलांकडे लक्ष केंद्रित करा, मग बघा गुरु महाराजांची कृपा कशी आहे. गुरु महाराजांची तिसरी जी तृतीय दृष्टी आहे ती नवम दृष्टी व्ययावरती गेली आहे. खर्चाला आळा घातलाय, परदेशात जाण्याचा योग मोकळा केलाय. परदेशामध्ये व्यापार करण्यासाठी, परदेशामध्ये नोकरी करण्यासाठी, परदेशामध्ये स्थिरत्व करण्यासाठी, परदेशात वास्तू घेण्यासाठी, नवे नवे अनेक गोष्टींच्यासाठी मार्ग तुमचा हा सुलभ करत आहे.
गुरु महाराजांची कुठलाही उपाय करण्याची आवश्यकता नाही आहे. शुभत्व आहे, शुभ फल देणारा गुरु आहे, रौप्य पादानं आलाय, सगळ्या सुखांचे यश घेऊन आलेला आहे. अशा या गुरु महाराजांचं स्वागत करण्याच्या दृष्टीनं पृथ्वीवरील अत्यंत तीन महत्त्वाच्या गोष्टी तुम्ही जर या दिवशी अंमलात आणल्या, पृथिव्यानि त्रीणि रत्नानि जलम अन्नम सुभाषितम, पानपोईची व्यवस्था करा गरिबांसाठी पाण्याची, अन्न भुकेल्याला अन्न द्या, चांगलं बोला, पिवळ्या रंगाचं वस्त्र आपल्या गुरुजींना दान करा, आपल्या गुरूंची भेट घ्या, याचबरोबर दत्त गुरूंच्या मंदिरात जाऊन अभिषेक करा, हवन पूजन करा, गुरु महाराजांची कृपा खऱ्या अर्थानं लाभप्रद करून घ्या आणि गुरु महाराजांच्या या परिवर्तनाचं स्वागत तुम्ही करा. मीन राशीच्या लोकांनी शक्य असेल या दिवशी ओम बृहस्पतये नमः हा मंत्राचं पठन करा, म्हणजे संपूर्ण वर्ष कसं अगदी आनंदात जाणार आहे, तेजोमय जाणार आहे, सुखावह जाणार आहे. शक्य असेल तर एका पिंप